अतिवृष्टीमुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह अन्यत्र पिकांचे मोठे नुकसान झाले असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी होत आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहे. केंद्राकडूनही अधिकच्या मदतीसाठी प्रयत्न करणार असल्याचं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी पैठण तालुक्यातील लिमगाव येथील पावसाने नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करताना म्हटलं आहे.
पैठण तालुक्यातील लिमगाव येथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी गावाला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी सोयाबीन आणि कपाशीच्या पिकात गुडघ्या एवढे पाणी साचले असून हातात आलेले पूर्ण पीक उद्ध्वस्त झालेल्या नुकसानग्रस्त शेतकरी राधाकृष्ण हिंगले यांच्याशी संवाद साधलाय. आठवले म्हणाले, 1992 नंतर यंदा मोठा पाऊस झालाय, त्यात पिकांचे मोठे नुकसान झाले. अद्यापही अनेक भागातील पिकांमध्ये 3 ते 4 फूट पाणी आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहे. ओला दुष्काळ जाहीर केला तर दिलासा मिळेल असंही ते म्हणाले आहेत. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष बाबूराव कदम, marathwada अध्यक्ष मिलिंद शेळके, रिपाईचे ज्येष्ठ नेते ब्रह्मानंद चव्हाण, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण इंगळे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा वाव्हळ, पैठण तालुकाध्यक्ष जगन्नाथ साळवे, माजी अध्यक्ष शिवाजी वाहुळे, जितू पोटफोडे, राजू खरात, उद्धव मगरे, राहुल शेळके, सरपंच दादासाहेब भिशे, गंगाराम शारंगत, पुंजाराम वाहुळ, गौतम वाहुळ, जितू वाहुळ, कैलास पोटफोडे, सचिन पोटफोडे, निर्मल दिलीप, परमेश्वर मगरे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.